नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण भाजीपाल्यामध्ये घेवडा वाल या पिकाची माहिती घेणार आहोत. तर घेवडा वाल हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये असा चवदारपणाने लोक याची भाजी करून खातात. तर असाच हा घेवडा वाल आपण संकरित घेवडा वाल म्हणजे धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीनं संशोधित करून असा गडद हिरव्या कलरचा या ठिकाणी DHB 968 या वालाची या ठिकाणी नवीन हायब्रिड वाण आणलेला आहे. आणि खरं पाहिलं तर हा आकर्षक गडद हिरव्या कलरचं हा वाण आहे DHB 968. त्याचबरोबर या वाणाचं वैशिष्ट्य म्हटलं तर याचे जे शेंगा आहेत त्या गावरान पद्धतीचे शेंगा आहेत आणि याला शेंग जी आहे ती गोल पद्धती म्हणजे पेन टाईप पेन्सिल टाईप शेंगा आहेत, पण कशा गोल पद्धतीने येतात. त्याचबरोबर याचा जो काही <clears throat> शेंगा खाण्यामध्ये तर चविष्ट आहेत, पण याचा जो काही आपण ओळखण्याचा जो भाग आहे तो निळ्या कलरमध्ये याचं फुल आहे. त्याचबरोबर याची शेंगा लागण्याची पद्धत आहे, हा झुमक्याप्रमाणे याला शेंगा लागतात. त्याचबरोबर 968 या वालामध्ये आपण येलो हँड मोजॅक, आपण आता एवढं प्लॉट पाहतोय तर येलो हँड मोजॅक सुद्धा या ठिकाणी तुम्हाला कुठं दिसलेला नाहीये. म्हणजे सरळ सरळ काय म्हणतोय मी आहे हळद्या रोगा सहनशील, बघा आहे ना तंत्रज्ञानाची कमाल. म्हणजे सांगायचं उद्देश असा आहे की असे आपण वाण आलेला मार्केटमध्ये की जो की येलो हँड मोजॅकला सरळ सरळ प्रतिकारक्षम आहे. त्याचबरोबर या वालामध्ये मार्केटमध्ये 10 ते 20 रुपये इतर वाहनापेक्षा याला भाव चांगला भेटतो. त्याचबरोबर याचा जो कालावधी आहे तो कालावधी 8-9 महिने या पिकाचं कालावधी आहे. आणि याची लागवड जी आहे ते तुम्ही 5 बाय 1.5 या पद्धतीनं लागवड करा. आणि <clears throat> एकूण त्याला जो बियाणामध्ये खर्च वगैरे येत असतो तो आपण वेगवेगळ्या मार्केटच्या हिशोबानं तुम्ही जवळपास 17,000 रुपये 16,000 रुपये किलो या पद्धतीनं या बियाणाचं खर्च आहे. तर आजच्या घडीमध्ये आजच्या याच्यामध्ये जर आपण त्याला विचार केला आपण एकरी जवळपास 1 किलोचं बियाणं या ठिकाणी आपल्या लागवडीला एक एक क्षेत्रामध्ये याचा लागवड बियाणं लागतो. त्याचबरोबर <clears throat> 968 हा जो वाल आहे तो एकदम मोठा न होता शेंगामधले जे काही बिया असतात ते जास्त मोठ्या प्रमाणात दिसत नाही. आणि असा वेगळ्या प्रकारच्या उद्देशानं असा नवीन संशोधित वाण आपण हे धरती कंपनीनं आपणास आणून दिलेला आहे. तर आपण या अशा वाणाची लागवड करा की जो तुम्हाला उत्पन्न देईल आणि फवारणीचा खर्च वाचवेल. तर आमचा संपर्क आहे 9822755791 या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.